श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. सर्वांना 2026 या नूतन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तसेच आज आपण समजून घेणार आहोत मीन राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला जानेवारी हा संपूर्ण महिना कसा असणार आहे. सध्या स्थितीमध्ये साडेसाती सुरू आहे. थोड्याशा कामाचं नियोजन ढासळत चाललेलं आहे. प्रत्येक कार्य हाती घेतल्यानंतर त्याला सफलता मिळणं किंवा त्या कामातनं तुम्हाला लाभप्राप्ती होणं अशा काहीशा गोष्टींमध्ये चढ उतार दिसून येत आहेत. मग आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. तुम्ही या महिन्यामध्ये कोणते कार्य हाती घ्यायचं आहे, कोणत्या गोष्टींना विशेष दुर्लक्षित करणं आवश्यक आहे हे आपण आता समजून घेऊयात. प्रथम स्थानापासून माहितीला सुरुवात करतोय. प्रथम स्थान तुमचं व्यक्तिमत्व दर्शवतं. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने प्रथम स्थानामध्ये शनिदेव आहे, त्यामुळे सातत्याने मूड स्विंग होत आहेत. प्रत्येक गोष्टीमधला आनंद घेणं किंवा प्रत्येक गोष्टीचा बारकाईने विचार करणं आणि त्यामुळे दुःखी होणं असे काहीसे मूड तुमचे सतत बदलते राहत आहेत. यावरती नियंत्रण आणणं आवश्यक आहे. म्हणून प्रथम सांगते की तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, तुम्ही दररोज मेडिटेशन करायचं आहे, ज्यामुळे तुमचं मनस्वास्थ्य तुम्हाला प्राप्त होईल आणि कुठल्याही प्रकारचा ताणतणाव तुमच्या चेहऱ्यावर किंवा तुमच्या स्वतःच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव करणार नाही. त्यामुळे प्रथमतः ही तुम्हाला सूचना असेल. धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानावर कुटुंबाचं सौख्य पाहिलं जातं, धनवृद्धिंगत होईल का या गोष्टी पाहिल्या जातात. धनस्थानामध्ये मेष रास येते. मंगळदेवतेचं गोचर हे धनुराशीतनं होतंय. मंगळदेव याच महिन्यामध्ये 12 तारखेनंतर परिवर्तित होतील आणि मंगळदेव तुमच्या आयुष्यामध्ये एक विशिष्ट बदल परिवर्तन करतील, ते म्हणजे धनवृद्धिंगत करून देतील. मकरेचे मंगळदेव तुम्हाला धनसंचयाकडे घेऊन जातात. कुठल्याही प्रकारचा अधिक खर्च होतोय, वायफळ खर्च होतोय, त्यावरती नियंत्रण आणून देतात. त्यामुळे दुसरा पंधरवडा तुमच्यासाठी आर्थिक नियोजन लावण्यासाठी, खर्चावर नियंत्रण आणण्यासाठी विशेष म्हणता येईल. त्याचबरोबर कुटुंबाच्या सौख्याच्या दृष्टीने सुद्धा प्रथम आठवड्यामध्ये तुम्हाला कुटुंबाच्या जबाबदाऱ्या वाढलेल्या जाणवतील किंवा कुटुंबातील जबाबदाऱ्या वाढणारच आहेत आणि त्याचा थोडासा ताणतणाव तुम्हाला येऊ शकतो. परंतु दुसऱ्या आठवड्यामध्ये तुमच्याकडनं होणारं जे नियोजन आहे आर्थिक दृष्टिकोनातून, त्या माध्यमातून तुम्ही या सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडू शकणार आहात. तृतीय स्थान हे फार महत्वाचं आहे. पराक्रम, परिश्रम, कीर्ती आणि प्रसिद्धी या ठिकाणावरनं पाहिलं जातं. या ठिकाणी असणारी वृषभ राशी, शुक्र देवतेची रास आणि शुक्रांचं गोचर धनुराशीतनं होतंय. देव या महिन्यातील 17 तारखेनंतर मकरेतनं गोचर करतील. अर्थात मंगळदेव, रविदेव, बुधदेव आणि शुक्रदेव या चार ग्रहांचा चतुष ग्रहांचा युतियोग तुमच्यासाठी नावलौकिक प्राप्त करून देण्यासाठी, महत्वपूर्ण कार्य उत्साहाने तुमच्याकडनं पूर्ण करून देण्यासाठी महत्वपूर्ण ठरणार आहे.
या महिन्यामध्ये तुम्हाला काही मीटिंग्स प्लॅन करायच्या आहेत, काही महत्त्वपूर्ण निर्णय घ्यायचे आहेत, एखाद्या महत्त्वपूर्ण ठिकाणी प्रवास करायचा आहे जो तुम्ही कुठेतरी थांबवला होता, एखाद्या ठिकाणी भेट द्यायची आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला आता करायच्या आहेत. माध्यमातून तुम्हाला आनंदही मिळेल आणि तुमचे कार्य सार्थकी लागल्यामुळे तुम्हाला मनस्वास्थ्य सुद्धा मिळणार आहे. कीर्ती प्रसिद्धीच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. गायन, नृत्य, कला क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, तुमच्यासाठी अतिशय श्रेष्ठ कालावधी या महिन्यात दिसून येत आहे. आर्किटेक्ट तुम्ही आहात, इंटेरियर डिझायनर तुम्ही आहात, तुमच्यासाठी सुद्धा अतिशय श्रेष्ठ आणि महत्त्वपूर्ण भूमिका मंगळदेवतेच्या कृपेने तुमच्या आयुष्यात जीवन घडवण्यासाठी ठरणार आहे. राशीपत्रिकेतील चतुर्थ स्थान फार महत्वाचं आहे. या ठिकाणी आपण वास्तू आणि वाहनाचे सुख पाहिलं जातं, महत्वाकांक्षा पाहिली जाते. ठिकाणी येणारी बुधदेवतेची रास आणि बुधांचं गोचर मंगळ, रवी आणि शुक्रयुक्त आहे. बुधदेव तुम्हाला बौद्धिक क्षमतेने कार्यक्षम करतील. महत्वाकांक्षा पूर्ण करून देण्यासाठी शुक्रदेव, मंगळदेव, रविदेव यांचा गोचर युती योगामध्ये असल्यामुळे तुम्हाला श्रेष्ठ कालावधी 17 जानेवारी नंतर दिसून येत आहे पुढील 15 दिवसांसाठी. त्यामुळे या महिन्यामध्ये तुमच्या स्वतःमध्ये एक आत्मविश्वास आणि स्वतःच्या चेहऱ्यावरती एक चकाकी निर्माण करून देण्यासाठी चतुर्थेश बुधदेवांची कृपाच म्हणता येईल. या ठिकाणी गुरुदेव उपस्थित आहेत, त्यामुळे वास्तूचं आणि वाहनाचं सुख उत्तमरित्या मिळणार आहे. तुम्हाला नवीन खरेदी करायचं असेल नक्की करू शकता. या महिन्यात मंगळदेवाच्या युतीमध्ये असणारे बुधदेव तुम्हाला त्यासाठी लागणारी फायनान्शियल मदत सुद्धा करू शकणार आहेत. म्हणजेच तुम्ही एखाद्या ठिकाणी लोनसाठी अप्लाय केले आणि लोनचं काम होत नव्हतं, या महिन्यात त्यासाठी पुन्हा प्रयत्न करा, ते काम होऊ शकतं. राशीपत्रिकेतील चतुर्थावरनं मातृसौख्य पाहिलं जातं. आईचं सुख उत्तमरित्या तुम्हाला या महिन्यात मिळू शकेल. पंचमस्थान आपल्या शिक्षणाचं हे पाचवं घर आहे, संतती सुखाचं हे पाचवं घर आहे आणि तसेच प्रणयाचं सुद्धा पाचवं घर आहे. या ठिकाणी असणारी कर्क राशी, या ठिकाणी पापग्रहांची दृष्टी नाही, परंतु या ठिकाणी शुभग्रहांच्या दृष्ट्या येत आहेत. बुधदेव, शुक्रदेव या ठिकाणी दृष्टी देत आहेत, त्यामुळे प्रणयाचे संकेत उत्तम देतील. तुमच्या नात्यामध्ये पुन्हा ओलावा येईल, पुन्हा एकमेकांबद्दलची ओढ आणि एकमेकांना समजून घेणारी वृत्ती जागृत करून देण्यासाठी या दोन शुभग्रहांच्या दृष्ट्या या ठिकाणी महत्त्वपूर्ण कार्य करणार आहेत. तसेच या महिन्यामध्ये तुमच्या जोडीदाराचं सुख तुम्हाला भरभरून प्राप्त करून देणार आहेत. राशीपत्रिकेतील पंचमावरनं शिक्षण पाहिलं जातं. कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही शिक्षण घेताय, कला, वाणिज्य किंवा सायन्स साईडने तुमचं शिक्षण सुरू आहे, तर या शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही कार्यरत असताना तुम्हाला नक्कीच अभ्यासवृत्ती जागृत करून देण्यासाठी दुसरा पंधरवडा विशेष असणार आहे. काही फॉर्म फिलअप करायचे आहेत, कुठे ऍडमिशन घ्यायचं, यासाठी पहिला पंधरवडा श्रेष्ठ असेल. या पंधरवड्यामध्ये तुम्ही तुमच्या कामाची गती वाढवायची आहे, अभ्यासाची गती वाढवायची आहे असं मला म्हणायचं आहे. तसेच या महिन्यामध्ये तुमच्या शिक्षणाच्या दृष्टीने जसा उत्तम महिना आहे तसं संतान सुखाच्या दृष्टीने सुद्धा उत्तम आहे. फॅमिली प्लॅनिंगसाठी या महिन्यामध्ये नक्कीच विचार करू शकता.
परंतु तुमची जन्मलग्न कुंडली सुद्धा यासाठी तपासून घेणं महत्त्वाचं ठरू शकेल. श्रेष्ठ स्थानामध्ये असणारी केतुदेवांची उपस्थिती, त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून तुम्हाला स्पर्धक निर्मिती कार्यक्षेत्रामध्ये दिसून येत असेल. त्यामध्ये असणारी बुधदेवतेची रास आणि बुधांचं गोचर हे मकर राशीतनं होण्यास सुरुवात होईल. त्यामुळे 12 तारखेनंतरची स्थिती उत्तम असेल तुम्हाला तुमच्या जोडीदाराचं सुख प्रदान करून देण्यासाठी. विशेष म्हणजे शुक्रदेवांच्या युतीमध्ये बुधदेव असल्यामुळे तुमच्या जोडीदाराची साथ सोबत मिळेल, एकमेकांना समजून घेऊ लागाल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला त्यांच्या सानिध्यात येऊन त्यांच्या सोबत राहून एखादा बिझनेस सुरू करायचा असेल नक्की करू शकता. करिअरच्या दृष्टीने जानेवारी हा महिना काय म्हणतो, या ठिकाणी असणारी मंगळदेवतेची रास आणि मंगळांचं गोचर जे आहे ते असणार आहे लाभस्थानातनं. मंगळदेव दशमातनं प्रथमतः गोचर करतील पहिला पंधरवडा, म्हणजेच तुमच्या व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये तुम्हाला स्वतःला प्रोत्साहन देतील, उत्साहवर्धन करतील. आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या कामातला काही चुका असतील, त्रुटी असतील त्या सुधारण्याकडे तुमचा कल वाढवतील. म्हणजेच तुम्हाला या महिन्यामध्ये काय करायचं आहे हे लक्षात आलं असेल, तुम्हाला तुमच्या कामामध्ये कार्यक्षम सातत्याने राहायचं आहे. राशीपत्रिकेतील लाभाकडे जाऊयात. लाभस्थानामध्ये मकर रास येते, या ठिकाणी मंगळदेव येणार आहेत 17 तारखेनंतर. त्यामुळे मंगळदेवतेच्या कृपेने तुमचा लाभ वृद्धिंगत करून देण्यासाठी, आर्थिक आवक वाढवण्यासाठी अतिशय श्रेष्ठ कालावधी असणार आहे. 12व्या घरामध्ये कुंभरास येते, या ठिकाणी राहुदेव आहेत, त्यामुळे सातत्याने तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं प्रेशर येतंय, ताणतणाव जाणवतोय. 12व्या घरामधनं जेव्हा राहुदेव गोचर करतात त्यावेळेस विशिष्ट महत्वपूर्ण दोन फळे तुम्हाला देत असतात. प्रथम फळ असतं ते म्हणजे तुम्हाला परदेशात जाण्याची इच्छाशक्ती वाढवतात. तुम्हाला नोकरी निमित्त, उद्योग व्यवसायानिमित्त किंवा शिक्षणानिमित्त परदेशात जायचं होतं, त्याची इच्छाशक्ती द्विगुणित करून देण्याचं कार्य राहुदेवांचं आहे आणि ते व्यवस्थित चोखरित्या ते करत आहेत. त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून तुम्हाला सातत्याने वाटत असेल ज्याला परदेशात जायचंय करिअरसाठी किंवा शिक्षणासाठी, त्यांना तो उत्साह किंवा ती जाण्याची इच्छाशक्ती खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसून येत असेल. या महिन्यामध्ये त्या कार्यासाठी विशेष प्रयत्न करायचे आहेत. याचं दुसरं कारण म्हणजे याचे राशीस्वामी शनिदेव जे लग्नातनं गोचर करतायत आणि रविदेव, राहुदेव हे शततारका नक्षत्रातनं गोचर करतायत, तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीकडे ते घेऊन जाणार आहे असे दुसरे फळ राहुदेव तुम्हाला या महिन्यात देणार आहेत. त्यामुळे ज्यांना परदेशात राहायचं आहे, PRचं काम करून घ्यायचंय, त्यांनी या महिन्यात विशेष प्रयत्न करावेत. शततारका नक्षत्रातील राहुदेवांचे शुभ आशीर्वाद तुम्हाला मिळू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा खर्चावरचं नियंत्रण जे सातत्याने सुटतंय, अफाट खर्च होतोय, त्या खर्चावर सुद्धा नियंत्रण या महिन्यात येऊ शकतं. आता ज्यांना विवाह करायचा आहे अशा विवाह इच्छुक वधूवरांना गुरुदेवतेचं बळ आहे का?
गुरुदेवतेचं बळ पाहताना 4, 8 आणि 12 या स्थानामधनं गुरुदेवतेचं गोचर असेल तर त्या व्यक्तीला गुरुचं बळ नाही असं म्हटलं जातं. परंतु तुमच्या दृष्टीने चतुर्थ स्थानातील वक्री अवस्थेतील गुरुदेवांचं गोचर असल्यामुळे नक्कीच विवाहाचं कार्य मार्गी लागू शकतं. विवाहाच्या कार्याला थोडीशी सुरुवात पण होऊ शकते. त्यामुळे शुभ संकेत आहेत, नक्की प्रयत्न करायचे आहेत. तुम्ही वधूवर आहात, तुम्ही सुद्धा प्रयत्न करायचे आहेत आणि तुमचे पालकांनी सुद्धा या महिन्यात केलेल्या प्रयत्नांना यश येऊ शकतं. आता उपासनेकडे वळूयात. उपासना काय कराल? या महिन्यामध्ये तुम्हाला सातत्याने दत्त महाराजांचं नामस्मरण करायचं आहे मनशांतीसाठी आणि त्याचबरोबर तुमच्या स्वभावामध्ये सातत्याने जो बदल होतोय, चिडचिड होतीये, कामाचं नियोजन होत नाहीये, त्या सगळ्या गोष्टी पुन्हा प्राप्त होण्यासाठी. आणखी उपासना सांगणार आहे ती म्हणजे मारुती स्तोत्राची. या महिन्यामध्ये तुम्हाला मारुती स्तोत्र म्हणणं आहेच, कारण राहुदेव 12व्या घरातनं गोचर करतायत, तुमचं स्वप्न पूर्ण करून देण्यास ते तयार आहेत, परंतु तुमच्याकडनं थोडीशी धार्मिक उपासना असली तर तुमचे कार्य मार्गी लागू शकतं. त्यामुळे साडेसातीमध्ये जास्तीत जास्त शनी स्तोत्र किंवा मारुती स्तोत्राचं पठण करणं अनिवार्य आहे, गरजेचं आहे. त्यामुळे सातत्याने मारुती स्तोत्र पठण करा. जेवढ्या जास्त तुमच्याकडनं शनीची सेवा करता आली तेवढी करा, गोरगरिबांची सेवा करता येईल तेवढी करा, पशुपक्ष्यांना गोरगरिबांना अन्नदान करा. या माध्यमातून तुमच्या जीवनामध्ये सुखद आणि आनंददायी प्रसंग वारंवार घडून येतील. तर आज आपण समजून घेतलं मीन राशीच्या जातकांना संपूर्ण जानेवारी महिना कसा असणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लगेचच कमेंट करून सांगायचं आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.